हाय हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका मिनी ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ आहे ना भाऊबीज दिवशी ना माहेरी गेलेलो ना तेव्हाच आहे बरं का. भाऊबीज झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ना आम्ही सगळ्यांनी माहेरी ना जरा फिरायला जायचं ठरवलेलं. तर फिरायला कुठं गेलो तुम्हाला समजेलच व्हिडिओमध्ये. तर सगळे आई, चुलती, बहिणी सगळ्या मिळून आम्ही ना फिरायला गेलेलो. आणि बसमध्ये ना माझे 12 वाजलेले बरं का, कारण ना बसमध्ये ना मला खूप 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 त्रास होतो. इतका जाम त्रास झाला ना काय सांगणार आता, सांगायला सुद्धा सोय नाही, इतका त्रास झाला. तर आम्ही गेलेलो आळंदी देहूला. तर छान असं तिथं पोचलो बरं का, आणि बऱ्यापैकी त्रास झाला. आणि उतरल्यानंतर मग छान वाटतं मला, गाडीत बसल्यानंतरच माझं डोकं वगैरे दुखतं. तिथं इंद्रायणी नदीकाठी गेल्यानंतर ना सगळ्यांनी ना छान असे एकमेकांचे पाय धुले. कसं असतं तिथं गेल्यानंतर ना तर आपल्या आईवडिलांचे, मोठ्यांचे असे पाय धुले ना तर आपल्याला खूप असं भाग्य लागतं. तिथं मग आमच्या आरवणे वगैरे माझे पाय पण धुले आणि मी पण सगळ्या चुलत्यांचे, चुलतीचे, माझ्या मोठ्या बहिणींचे वगैरे सगळ्यांचे पाय धुले. आणि आमच्या वहिनींनी सुद्धा आमचे पाय धुले, म्हणजे ना नंदेने भाऊजाईने नंदेचे पाय धुले. खूप छान वाटलं. आणि खरंच ना पहिल्यांदाच असं गेलो होतो आम्ही आळंदीला, मित्र पहिल्यांदाच गेले होते. तर सगळ्यांचे मी पण पाय धुले. हे माझे चुलते, त्यांचे मी सगळ्यात पहिल्यांदा पाय धुले. मग आईचे, चुलतीचे, आणखीन मोठ्या बहिणींचे सगळ्याचे पाय धुले. आणि हे माहीत नव्हतं बरं का तिथे गेल्यानंतर असे पाय वगैरे धुतात. पण ना ही माझी आत्या आहे सगळ्यात मोठी, तिने ना खूप अशा वारी केले, दरवर्षी ती वारीला जात असते. तर त्यांनी सांगितलं मला की ना आम्हाला की तिथे म्हणजे इथे गेल्यानंतर ना असे पाय धुले ना तर ना खूप चांगलं असतं आपल्याला ना, पंढरीची वारीला म्हणजे वारी घडते असं म्हटले. मग आम्ही सगळ्यांनी छान असं सगळ्यांचं दर्शन घेतलं, पाय धुले, खूप छान वाटलं. आणि तिथे गेल्यानंतर मन पण खूप प्रसन्न वाटलं. आणि पहिल्यांदाच गेलो होतो आणि खरंच वारीत गेल्यासारखं वाटलं बरं का. सगळ्यांनी गंध वगैरे लावले एकमेकांनी, सगळ्यांनी मोठ्यांचे पाय धुले. आणि मी ना म्हणजे माझ्या पाठी एक बहीण असे, म्हणजे मी एवढी लहान, मला सगळ्यांचे पाय धुवावे लागले, तर मला खूप छान असं भाग्य मिळालं बरं का. तर छान वाटलं. आणि गाडीत बसल्यानंतर खूप असा त्रास व्हायचा आणि गाडीतनं उतरल्यानंतर खूप अशी खुशी व्हायची. असं माझं प्रत्येक वेळेसच असतं, फिरायला तर खूप आवडतं पण गेलं की त्रास होतो असं चालू असतं. ही आहे माझी आई, तर तिचे पण मी पाय धुले, तिने पण छान असा आशीर्वाद दिला, तसा सगळ्यांनी छान असा आशीर्वाद दिला. खूप छान अशी ट्रिप झाली. माहेरी गेल्यानंतर आम्ही ना नेहमी अशा कुठंतरी ट्रिप काढत असतो. ह्यावेळेस काय आई, चुलती वगैरे सगळ्या म्हणल्या ना की फिरायला वेगळीकडं गार्डन वगैरे करण्यापेक्षा ना आपण एखाद्या देवाला जाऊ. मग सगळ्यांना घेऊनच आम्ही देवाला गेलो. आणि दर दिवाळीत, उन्हाळ्यात ना आम्ही अशी ट्रिप काढतच असतो. वहिनींना, आमच्या सगळ्या बहिणींचे ना असे पाय धुले, खूप छान वाटलं. आणि खरंच आम्ही ना नणंद भाऊजाई खूप अशा ना एकत्र राहत असतो, खूप छान वाटतं. घरी गेल्यानंतरसुद्धा असं खूप एन्जॉय करत असतो, वाटतसुद्धा नाही की आम्ही ना नणंद भाऊजाई असं बहिणीप्रमाणेच राहत असतो. खूप छान असं आळंदीचं दर्शन झालं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की.